शेतकरी बांधवांनो, आज 25 नोव्हेंबर आणि तुम्ही बघू शकता की एक आपण ह्या प्लॉटमधला 7-8 दिवसा अगोदरचा व्हिडिओ काढला होता. त्याच्यामध्ये जेमतेम 50% याला फुलं होते. आणि आता जर बघितलं, हा आपला आता 1.5 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये अंतर आपण 12 फूट ठेवलेलं आहे. अंतर थोडं जास्त झालं, पुढच्या वेळेस यातला आपल्याला 8 फुटावरच घ्यायचं आहे, कारण एवढं जे अंतर सुटलं आहे त्याचा एकंदरीत उत्पादनावर परिणाम होणारच आहे. आणि मधात आपण काही लागवड केलीच नाही, कारण तूर आपली चांगली नंतर दाट झाली. असो, आजचा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत त्याच्यामध्ये आपलं जे सांगायचं आहे की 8-10 दिवसा अगोदर याला खूप जास्त फुलं होती आणि मग त्यानंतर आपण फवारणी घेतली. फवारणी घेऊन आपल्याला आता 3-4 दिवस झालेले आहेत. तिसरी काही काही जणांची शेवटची, आपली पण सहसा शेवटची ही फवारणी असेल, कारण जर ह्याच फवारणीमध्ये जर आपलं तूरपीक आपल्या संपूर्ण शेंगा जर पक्व झाल्या तर आपल्याला शेवटची फवारणी घ्यायची काही एक गरज भासणार नाही. आणि फवारणी घेताना आपण त्याच्यामध्ये बॅरेझेट घेतलेला आहे, म्हणजे इथून साधारणतः 12 ते 14 दिवस अजून, तसं पाहिलं तर बॅरेजचा कालावधी 21 दिवस, इथून म्हटलं तर मग 15-16 दिवस आपल्याला कुठलंच कीटकनाशक इथं वापरण्याची गरज नाही आहे. तर जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने शेंगा आणि परिपक्व होण्याच्या अवस्थेमध्ये त्या शेंगा आहेत. आता इथं बघा, शेंगा खूप चांगल्या आणि क्वालिटीच्या शेंगा तुम्ही पाहू शकता. बारीक बारीक अजून त्याला शेंगा लागत आहे आणि त्याच्या पापड्या होत आहेत. इथं बघा, हे आता कुठं कुठं ज्या वरवरच्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत. खराब म्हणजे पूर्ण तर काही टिकत नाही आहे, अशी सगळीकडे सिच्युएशन असते. त्याच्यातल्या जेवढ्या जास्त टिकल्या त्याचं रूपांतर इथं बघा, आता हे बारीक, इथं बारीक, इथं बारीक, इथं बारीक, तर याचं रूपांतर होत आहे. मग आता आपण काल एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात आपण सांगितलेलं आहे की खूप साऱ्या जणांचे कमेंट आले होते की एकंदरीत आता याला पाणी द्यावं की नाही द्यावं. मित्रांनो, आता अशी अवस्था आहे की कुठंच फूल नाही आहे. फुलाची अवस्था एक 20% जरी असली तर तुम्ही त्याला पाणी द्या. आता आपलं थोडं इथं लेट याच्यामुळे झालं की आपली मोटर आपण टाकलेली नव्हती. मग आता पाणी जरी द्यायचं आहे तर मग प्रमाण किती द्यायचं आहे, तर मित्रांनो ड्रीप असेल तर तुम्ही 2-3 तास 4 तास असं पाणी द्या. परत 8 दिवसांनी तुम्ही जशी सिच्युएशन होते म्हणजे तुम्हाला समजतेच की कोरड अजून पडलेली आहे का, तर परत मग 8 दिवसांना 2-3 तास पाणी द्या. आता का कित्येक जण म्हणतात मग पाणी दिलं तर काय होते की याला वरती अजून फुटवे किंवा अजून हे चालू राहते. तर आता त्या सिच्युएशनमध्ये चालू नाही राहणार मित्रांनो, कारण एकदम फूल आता दबलेलं आहे आणि शेंगांचं जे काय रूपांतर झालेलं आहे त्याच्यामध्ये दाना पोचला पाहिजेत, जाड झाला पाहिजेत, त्यासाठीच आता तूर पीक त्याचं पूर्ण जे काय अवसान त्याच्यामध्ये लावेल. मग काही जणांचं असं सुद्धा म्हणणं पडलं की जर त्या तूर पिकामध्ये आधीच बरेचसे जास्त फुलं असले आणि परत मग पाणी दिलं तर ते फुलं अजून नुसते फुलं फुलं फुलंच राहतील का? तर मित्रांनो तसं एकंदरीत काहीच होणार नाही आहे, कारण शेंगा एकदा का झाल्या की त्याला पोसवण्यासाठीच एकंदरीत पाण्याची आवश्यकता लागते. आणि इथं जर बघितलं तर इथं आता खाली जर आपण उकरून बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्याला खाली ओल पाहिजे तशी आता राहिलेली दिसत नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. तो एक सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो लांब झाला आहे, 16-17 मिनिटाचा सुद्धा झाला आहे, परंतु त्याच्यामध्ये आपण संपूर्ण जे काय गोष्टी आपल्याला करायच्या आहे त्या सांगितलेल्या. आता इथं तुम्ही बघू शकता की ह्या साईडनं आपल्याला शेंगा जास्त लागत दिसत नाही आहे. तर याचा असा विषय आहे मित्रांनो, जिकडून सूर्यप्रकाश जास्त दिसतो त्या साईडनं तुमच्या तूर पिकाला शेंगा दिसतात. आता इथं मी आतमधून जातो आणि तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने इकडूनच, आता इथं बघा, इकडूनच शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता की लोंबलं आहे त्या खाली आणि चांगल्या शेंगा त्याला आहेत. आता उत्पन्न एकंदरीत किती होईल काय होईल तो भाग पुढचा, परंतु खूप चांगल्या पद्धतीने शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता ही भरलेली शेंगा आपण काढू. आता 3 दाण्याची शेंगा आहे, तुम्ही बघू शकता की जाड असा दाणा याच्यामध्ये दिसत आहे. आणि अशाच आता ही पहिल्या टप्प्यामध्ये भरली, काही आता इथं बघा काही तर अजून सुरुवात आहे. मग ह्या वरच्या शेंगांना पोचण्यासाठी खाली जर जमिनीत पाणी नाही आहे तर मग पाणी त्याला देणे अत्यावश्यक आहे. आता ज्यांचं कोरडवाहूचं पीक आहे त्यांना इलाज नाही आहे, परंतु ज्यांचं पाणी देण्याची सुविधा आहे किंवा काय तर त्यांनी पाणी देणं सुरू करा. कुठल्याच गोष्टीची चिंता करू नका. कित्येक जण कमेंटमध्ये सांगतात की जर पाणी दिलं तर असं होईल तसं होईल, पण कुठल्याच याची तुम्ही चिंता करू नका आणि सरळ 2-2 3-3 4-4 तास तुम्ही त्याच्यात पाणी द्या. काय होईल, पाणी जर तुम्ही दिलं तर पूर्णपणे ह्या वरच्या शेंगा, वरच्या आता हे जर बारीक बारीक म्हटलं तर हे आता बघा एकदम छोटीशी हे आहे, मग त्याला पोसवण्यासाठी निश्चितच आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. 1.5 एकराचा हा जो प्लॉट आहे तर याच्यामध्ये एक साईडनं जर बघितलं तर खूप शेंगा आपल्याला दिसत आहेत आणि एक साईडनं थोड्या कमी दिसत आहेत. तर याचं मी तुम्हाला कारण सांगितलं आहे की जिकडून जास्त सूर्यप्रकाश तिकडच्या साईडनं ती तूर अशी पूर्ण झुकून जाते आणि तिकडेच निश्चितच चांगल्या पद्धतीने त्याला शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. आपला जो एक 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशीच सिच्युएशन आहे, त्याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ काढणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कारण ती जी लागवड आहे आपली ती पहिली लागवड आहे आणि निश्चितच त्याचा उत्पादनाच्या बाबतीत आपल्याला फायदा दिसतच आहे सध्या परिस्थितीमध्ये, कारण खूप चांगल्या पद्धतीने ती ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला शेंगा आपल्याला तिथं दिसत आहे. काही काही शेतकरी कमेंट करतात की यावर्षी फुलं कमी होते का, तर फुलं मित्रांनो खूप सारे होते, परंतु निश्चितच शेंगांचं जे प्रमाण आहे फुलांचं शेंगांमध्ये होण्याचं ते फारसं असं विरळ किंवा पतलं पतलं आपल्याला पाहायला मिळते. आणि कुठं कुठं जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एकंदरीत प्रादुर्भावसुद्धा आपल्याला दिसतोय. मग त्या अनुषंगानं आपल्याला पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये करणे गरजेचे आहे. अळीचं तुमच्या याच्यात जर प्रमाण तुम्हाला कुठं दिसत असेल तर तुमची फवारणी लवकरच घेणं गरजेचं आहे. जे की काय होते की एखादी जरी अळी आपल्याला दिसली तरी त्या इकडं 4-5 4-5 6 शेंगा तिनं खाल्लेल्या असतात आणि तशाच जर प्रमाणात खूप साऱ्या अळ्या झाल्या तर निश्चितच तो म्हणजे उत्पादन त्याच्यामध्ये घटलं म्हणून समजा. मी एक सेपरेट दुसऱ्या प्लॉटमधला जो की लवकरचा प्लॉट होता एका शेतकऱ्याचा, त्याचा आपण मोठा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यात दाखवलंसुद्धा आहे की कशा पद्धतीने अळीनं संपूर्ण म्हणजे इथं जर अळी आली तर त्या अळीनं इथल्या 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 अशा 10-12 शेंगा खाऊन घेतल्या आणि प्रत्येक शेंग थोडी आपल्याला दिसणार आहे किंवा प्रत्येक ठिकाणी थोडी आपण शेतामध्ये फिरणार आहे, परंतु तुम्ही असा चक्कर मारल्यानंतर तुम्हाला समजूनच येते की खरंच अळी आहे का. आता आपल्या प्लॉटमध्ये कुठंच अळी नव्हती आणि आपल्याला माहीत होतं की वातावरण थोडंसं चेंज होणार आहे आणि आपल्याला फवारणी घेऊन दुसरी फवारणी घेऊन आपल्याला 15 दिवस झाले होते, तर आपण कुठलाच विलंब केला नाही. सरळ सरळ त्याच्यामध्ये बॅराझेड आणलं. बॅराझेडमध्ये आपल्याला एझिस्टीम नावाचं ज्याच्यामध्ये सगळे कंटेंट असणार, म्हणजे सगळे कसं की त्याच्यामध्ये म्हणजे एकंदरीत असं पापड्या असतील तर त्याचं शेंगेमध्ये रूपांतर होणे किंवा काय इतर गोष्टी त्या पद्धतीने त्याच्यामध्ये सगळे कंटेंट होते, बुरशीनाशकसुद्धा होतं, तर ते निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरेल. आणि त्याच्यामध्ये आपण मग 0 0 0 0 50 हे खत घेतलं, जे शेंगेचा दाना अशा पद्धतीने जाडा होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर निश्चितच असे उपाय तुम्हीसुद्धा करा आणि तुमचं तूर पीक एकंदरीत कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. ह्या तुरीला शेंगा कशा पद्धतीने आहे, थोड्या विरळ वाटतात का किंवा शेंगा भरपूर आहेत परंतु अजून त्याची पुढची प्रोसेस बाकी आहे त्यामुळे काहीतरी वाटते का, ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपल्या शेंगा आता भरायला लागल्या म्हणजे जवळजवळ आता आजची 25 नोव्हेंबर, तर आपल्याला 25 डिसेंबर किंवा डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपली पूर्ण तूर काढायला येईल अशी आपली अपेक्षा आहे. म्हणजे जर म्हटलं तर पूर्ण 6 महिनेसुद्धा ही तूर पीक आपली घेत नाही आहे. आता पुढच्या वर्षी आपल्याला ह्याहीपेक्षा लवकर लागवड करायची आहे. म्हणजे आपण काही तूर पीक 12 जूनला लागवड केली होती, काही आता ही जी आहे ही 17 जूनची आपली लागवड आहे. तर एकंदरीत त्या गोष्टी आपल्याला लवकर जर घेता आल्या तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. आता लवकर जर घेतलं तर काय होते, तुम्ही जेव्हा लवकर लागवड करता तर त्याच्यामध्ये काय होते की त्या पूर्ण तूर पिकाला पोसावण्यासाठी एकंदरीत वेळ भेटतो आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तर भेटू.